नमस्कार, aawaz news lineच्या या निवडणुकीच्या विशेष कार्यक्रमात आपलं स्वागत. या कार्यक्रमात आपल्या परिसरातले स्थानिक नेते, ही सगळी दिग्गज मंडळी आम्ही थेट आपल्या भेटीस आणणार आहोत. कारण नेमकं या निवडणुकीच्या अनुषंगानं काय वाटतं या स्थानिक नेतृत्वांना, या दिग्गजांना, या उमेदवारांना आणि त्याचवेळी नेमकं काय आहे मतदारांच्या मनात याचा हा थेट असणार आहे उहापोह. याकरता प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक उमेदवाराला आम्ही आपल्यापर्यंत घेऊन येतोय. अशा या विशेष कार्यक्रमात या छोट्याशा मुलाखतीमधून आज आपल्या भेटीस आलेत नुकतेच राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेले भाऊसाहेब भोईर यांना. भाऊसाहेब भोईर या व्यक्तीविषयी खरं तर पिंपरी चिंचवडकरांना सांगण्याचं तसं काही कारणच नाही, कारण गेली अनेक वर्षे त्यांच्या कार्यातून ते तुमच्या आमच्या समोरच आहेत. आत्ताची परिस्थिती अशी आहे की या निवडणुकीच्या अनुषंगानं नेमकं काय अपेक्षा आहेत या दिग्गजांच्या, यांच्यासमोर काम करणाऱ्या उमेदवारांच्या आणि त्याचवेळी मूळ म्हणजे मत देणाऱ्या मतदारांच्या, नेमकं जाणून घेणार आहोत भाऊसाहेबांकडून. भाऊसाहेब, चर्चेचा मुद्दा असा आहे की आत्ता तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला, थोडंसं मागे वळालं तर एवढी वर्ष काँग्रेसची धुरा तुम्ही सांभाळली होती एवढ्या मोठ्या पदावर. पिंपरी चिंचवडचा विकास हा तुमच्या आघाडीच्या काळात ज्या झपाट्यानं झाला त्याची तोडच नाही, हे निर्विवाद सत्य आहे. मुद्दा आता असा आहे की तरीसुद्धा हे सगळं करत असताना एक भाऊसाहेब भोईर व्यक्ती म्हणून, आपण राजकारण थोडंसं बाजूला ठेवू पहिल्याच प्रश्नात, व्यक्ती म्हणून काँग्रेसमधून राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये जाताना व्यक्ती म्हणून भाऊसाहेब भोईरांना काय वाटत होतं आणि राजकीय प्रतिमा म्हणून भाऊसाहेब भोईरांना काय वाटत होतं?
प्रथम नमस्कार. आवाज चॅनलच्या ज्यांनी मला आपल्यापर्यंत पोचवत आहेत त्या आवाज चॅनलचे धन्यवाद. एकतर आयुष्यामध्ये सातत्याने राजकीय जन्म झाला तोच मुळात काँग्रेसच्या विचारसरणीशी मध्ये झालेला. 30 वर्ष म्हणजे छोटे नाहीत, आयुष्यातील 30 वर्ष. इथं आठवड्याला किंवा वर्षाला 6 महिन्यात 3 महिन्यात पक्ष बदलतात आपण पाहतो. परंतु एक राजकीय म्हणून किंवा एक व्यक्ती म्हणून संवेदना माझ्या निश्चितपणे जागृत आहे कलाक्षेत्रात असल्याकारणानं. परंतु एक राजकीय कार्यकर्ता म्हणून मी सातत्याने गेली 10 वर्ष रामकृष्णजी मोरे यांचं निधन झाल्यानंतर हायकमांडशी, पक्षश्रेष्ठींशी वारंवार मी सांगितलं की तुम्ही पिंपरी चिंचवड शहरामध्ये सातत्यानं प्रामुख्यानं पक्ष संघटनेसाठी किंबहुना सत्तेच्या माध्यमातून आपल्याला काही विकासात्मक दृष्टिकोनातून काय धाडसी पाऊल टाकून काय काम करता येईल का, तर त्यासाठी काहीतरी सत्ता साधनं तुम्ही उपलब्ध असताना, उदाहरणच द्यायचं झालं तर पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरण हे 12 वर्ष त्यांनी रिक्त पद ठेवलं. रामकृष्ण मोरे असताना मात्र दिलं होतं. आणि माझा हट्ट किंवा अट्टहास असा नव्हता की मला दिलं तरच पक्ष टिकेल. तुम्ही कुणालाही द्या, पण कार्यकर्त्यांना संधी द्या. विशेष कार्यकारी दंडाधिकारी सारखं अतिशय क्षुल्लक पद पक्षाच्या दृष्टिकोनातून किमान त्या कार्यकर्त्यांना त्या गल्लीमध्ये प्रतिष्ठा मिळते. अशा अतिशय छोट्या अपेक्षा होत्या. परंतु सातत्याने माझ्याला एक लक्षात आलं की काँग्रेस पक्ष हा 288 जागेपुरता मर्यादित राहिलेला नाही. आता तो मर्यादित त्याच्या अपेक्षा 150 175 जागा लढवून 70 आले 60 आले तर बाद झालं. आणि ही त्यांची सत्तेची समीकरणं राष्ट्रवादीबरोबर जर होत असतील आणि अजितदादा पवार ह्या ठिकाणी जर लक्ष देत असतील आणि त्यांना जर हस्तक्षेप करायचा नाही असं जर वरून ठरवलं असेल तर आम्ही आत्महत्या का करायची?
बरोबर बरोबर.
परंतु मी काय 5 वर्ष आलो मग गेलो असं नाही. 30 वर्ष आयुष्यातील माझे अख्खं संपूर्ण लवकर तारुण्यात प्रवेश केला म्हणून ठीक आहे, नाहीतर माझा मी कालबाह्य झालो असतो. परंतु ह्या परिस्थितीमध्ये परत एकदा माझंही मन स्वार्थी बनलं होतं एक थोड्या कालखंडामध्ये की मलाही वाटतं की माझ्यानंतर येऊन आमदार लोक खासदार झालेत, तर मला असं वाटतं की ठीक आहे ते झालं म्हणून नव्हे, ते त्यांच्या आनंदामध्ये सुद्धा माझा आनंद आहे. परंतु मला असं एक राजकारणात जो माणूस असतो तो किंबहुना पदाच्या साठी थोडा तो महत्त्वाकांक्षी असतोच.
अगदी अगदी.
मलाही आमदार व्हावंसं वाटत होतं किंवा वाटतं किंवा खासदार व्हावंसं वाटतं, पण माझं मन मला स्वार्थी बनवून दिलं नाही विचारसरणीशी. म्हणजे मी 30 वर्षाच्या पुरोगामी विचाराशी आणि आम्ही धर्मांध शक्तीच्या विरोधात धर्मनिरपेक्ष सेक्युलर पार्टी म्हणून लढत आलेलो आहे. ते मला माझ्या मनाला, मी संपर्कात होतो, मी शिवसेनेचे नेते माझ्या संपर्कात होते, भारतीय जनता पक्षाचे, पण माझं मन मला हे नाही केलं. आणि ज्या गोष्टीसाठी माझी ओळख आहे या शहरात की मी कुठेही सत्तेसाठी कुठे न पळणारा कार्यकर्ता, तत्वाशी तडजोड न करणार, ती मला माझी प्रतिमा पुसू द्यायची नव्हती. म्हणून मी काँग्रेसचाच छोटा भाऊ आणि तिथं त्यांची सत्ता कोणतीच नाही. आज मला ते काय देणार आहेत? सगळे राष्ट्रवादीचे नगरसेवक, त्यांचे नेते, आता त्यांचे नेते ते म्हणतात मी नेते, परंतु ते BJPत जात असताना मी 8 नगरसेवक घेऊन राष्ट्रवादी देतोय. तसं म्हणायला गेलं तर हे धाडसाचंच पाऊल आहे.
अगदी अगदी.
आणि मला स्वार्थी कोण म्हणणार आहे? कारण का राष्ट्रवादीकडे सत्ता थोडी आहे केंद्रात, राज्यात, काय काय मला काय देणार त्यात? काहीच नाही.
खरं आहे.
राहिला प्रश्न माझ्या परिसराचा, माझ्या परिसरातील नागरिकांवर माझा पूर्ण विश्वास आहे. कारण माझा त्यांचा माझ्या कर्तृत्वावर विश्वास आहे, माझा त्यांच्या डोळस पद्धतीने मतदान करणारे मतदार म्हणून माझा त्यांच्यावर विश्वास आहे. त्यामुळे मला येत असताना निश्चितपणे दुःख झालं. अशोकराव चव्हाणांसारखे माझे नेते आहेत, मी हयात असेपर्यंत त्यांचे उपकार मी विसरणार नाही. परंतु मधल्या कालखंडामध्ये ते ज्या पद्धतीने पिंपरी चिंचवडच नाही, पुणे जिल्ह्यामध्ये काँग्रेस संपुष्टात आलेली आहे. म्हणजे अशी अवस्था आहे की इथल्या स्थानिक नेत्यांचं त्यांचा काही संबंध नाही या सगळ्या गोष्टीसाठी.
बर बर.
हे सगळे वरिष्ठ नेत्यांमुळं झालेलं आहे. त्यामुळं मला वाटलं की भविष्यामध्ये आपली फरफरट होत राहत काय आपण मग त्यांच्याच पक्षाशी आघाडी ते करणारच आहे, तर त्याच पक्षाशी आपण जाऊन त्यांच्या समवेत या BJP Shiv Sena संघर्ष करूया. संघर्ष शेवटी माझ्या नशिबात आहेच आहे, म्हणजे सत्तेत असताना सुद्धा संघर्ष होताच आणि आताही संघर्ष करावाच लागतो आणि करणार आहेच.
नक्कीच.
त्यामुळं मी काय असं काय म्हणजे मला काहीतरी मिळावं, मला काहीतरी देणार आहे. आता राष्ट्रवादीमध्ये अजितदादा पवारांनी ज्यांना स्टँडिंग महापौर, आमदार, खासदारकीपर्यंत वाटचाल करून दिली, नावलौकिक दिला, अर्थसंपन्नता दिली, प्रतिष्ठा दिली, आता हे सर्व सोडून जर जात असतील तर मला तर कुणीच काही दिलं नाही.
नक्कीच नक्की.
त्यामुळं माझ्या भूमिकेवर मी ठाम आहे. मला त्या भूमिकेबद्दल जराही मला दुःख होण्याचं काही कारण नाही.
ही जी ठोस भूमिका आहे तुमची, आणि जसं तुम्ही म्हणालात की इथं भले शिवसेनेच्या नेत्यांशी किंवा त्यांच्याशी तुमचे संपर्क होते, हा मैत्रीचा भाग झाला, हे तुमच्या वैयक्तिक गोष्टी आहेत, ह्याचा राजकारणाचा काही संबंध नाही.
बरोबर.
मुद्दा आता असा आहे की हे सगळं घडत असताना तुमचे सर्वांगीण चांगले संपर्क असताना, म्हणजे तुमच्या तत्वनिष्ठेशी तुम्ही बांधून राहताना की काँग्रेसचाच भाऊ आपण बदललंच तर तिकडे जाऊ, कारण अशोक चव्हाणच्या बाबतीत बोलताना आता तुम्ही थोडेसे भावूक झाल्याचे मला जाणवलं.
हां,
म्हणजे ती जी आत्मीयता आहे तुमची पक्षाविषयी की पक्षाच्या श्रेष्ठींविषयी, त्या लोकांविषयी, अजूनही तुम्ही असे मनाने तिथे बांधलेले आहात, ही खूपच चांगली गोष्ट आहे. पण हे सगळं करत असताना आता राष्ट्रवादीत प्रवेश केल्यानंतर आपण आता थोडंसं पुढच्या पावलाकडे जाऊ. निवडणुका समोर आल्यात, या सगळ्या परिस्थितीत आता व्यक्तिनिहाय मतदान होईल का पक्षनिहाय? आपण भाऊसाहेब भोईर ही व्यक्ती आता बाजूला ठेवा, आपण आता पक्षाचं बोलतोय, सर्वांगीण पूर्ण पिंपरी चिंचवडचं, ठीक आहे. काय नेमकी राजकीय गणितं आडाखे आत्ता बांधले जातात? एक तुमच्यासारखं एक दिग्गज नेतृत्व किंवा या परिसरात राजकीय एवढं तुम्ही उन्हाळे पावसाळे बघितलेत, वरून बघतानाच तुम्हाला नेमकं काय वाटतं की काय व्यक्तिनिहाय होईल, पक्षनिहाय होईल, काय नेमकं घडेल?
एक तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षानं एक एक मंडळी त्यांच्या भाजपमध्ये घेत आहेत, ती मंडळी नेमकी कोण आहेत ही जनता त्यांना बारकाईनं अतिशय डोळसपणे ओळखत आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझा साधा आणि सरळ मुद्दा आहे, राष्ट्रवादीने भ्रष्टाचार केला ते राष्ट्रवादीने, आता आपल्या देशामध्ये कुणी भ्रष्टाचार केला हे सहजपणे कधीही कुणावरही आरोप करण्याचं स्वातंत्र्य आहे, त्यामुळे तो काय मुद्दा फार मोठा आहे अशातलं मी मानत नाही.
नक्की. बरोबर
माझं असं साधं मत आहे की हे शहर मी स्वतः पाहिलेलं शहर, 5 गावांचे ग्रुप ग्रामपंचायत असलेले शहर, एक अवघ्या 22 वर्षामध्ये 100 म्हणजे काही नगरपालिकेची महानगरपालिका होण्यासाठी 112 वर्ष, 124 वर्ष, नाशिकला 112 वर्ष लागले, मिरज कुपवाड सांगलीला 124, इतका कालखंडाचा प्रवास करून महानगरपालिकेची महानगरपालिका होती.
बरोबर
पण काँग्रेसच्या विचारसरणीने म्हणजे अण्णासाहेब त्यामुळे एकच काँग्रेस होती, पवारसाहेब असतील एक, ह्या विचारानं ही नगरी अवघ्या 25 वर्षामध्ये 100 वर्षाचा झपाट्यानं त्यांनी विकास निश्चितपणे आणि विकास केलेलाच आहे.
बरोबर बरोबर.
हे कुणालाही म्हणजे आंधळा जरी माणूस असेल, अंध माणूस असेल तरी तो या सगळ्या वातावरणातून तो त्याला निश्चितपणे त्याच्या संवेदना, त्यांचे उलट ते संवेदनशील जास्त असतात अंध म्हणून, त्यांना समजेल की विकास झालेला आहे.
हे अगदी अगदी.
आणि माझा मुद्दा असा आहे, कुणी भ्रष्टाचार केला, कुणी काय केलं, सत्ता त्यांची, केंद्रात त्यांची, राज्यात त्यांची, कुणी केला असेल तर द्या ना जेलमध्ये टाकून, तुम्हाला कुणी अडवलेलं आहे. आणि पण प्रत्येक गोष्टीत अहो पण भ्रष्टाचार झालाय कोण सांगतायत की जे राष्ट्रवादीचे प्रमुख नेते आहेत ते जाऊन तिकडे सांगतायत.
म्हणजे हा मोठा विनोद आहे ना मोठा, म्हणजे सगळे स्टँडिंग कमिटीचे चेअरमन झालेले ते.
<laughs>
आता मी काय पुढे सांगायला नको तुम्हाला, स्थायी समिती आणि अध्यक्ष हे काय मी समीकरण सांगायला नको, आणि मला कोणावर तर अप्रत्यक्ष आणि प्रत्यक्ष टीका करायची काय गरजही नाही.
नक्की. बरोबर. बरोबर.
हा, व्यक्तिगत मी कधी कोणावर टीका करत नाही. मला असं वाटतं की पक्षीय म्हणून एक राष्ट्रवादी पक्षानं म्हणजे बेस्ट सिटी अवॉर्ड हा गव्हर्नमेंटचा मिळालेला आहे, नॅशनल अवॉर्ड मिळाला आहे. ते काय ते वशिला लावून ते काय खाजगी संस्था नाही की पुरस्कार विकणारी संस्था आहे.
बरोबर.
आणि एक मान्यच करावं लागेल की पुण्यापेक्षा आपण खूप झपाट्याने या शहराचा विकास केलेला आहे.
अगदी हे एवढं मात्र नाही.
आणि मला असं वाटतं की डोळसपणे तो विकासाच्या मुद्द्यावर निवडणुकीला सामोरं आम्ही जात आहोत. अजितदादा तेच सांगतायत की झाले काय त्याच्यावर विचार करून, आणि पिंपरी चिंचवड शहराची सुज्ञ हे इथं काय आमदार खासदार शिवसेनेचे होते म्हणून काय सत्ता कधी शिवसेनेची आलेली नाही आहे. इथं त्यांना माहिती आहे जे विकास करतात त्यांच्या पाठीमागे उभं राहतात. मला पिंपरी चिंचवड शहरावर पूर्ण विश्वास आहे. आज तुम्हाला निकाल सांगतो, राष्ट्रवादी सत्तेवर येणार.
नुकतंच उद्धव ठाकरेंनी केलेलं स्टेटमेंट जे आहे की शिवसेना बीजेपीकडून पारदर्शक व्यवहारांची, पारदर्शक गोष्टींची अपेक्षा ठेवते. इकडे अजितदादांनी केलेलं जे स्टेटमेंट आहे की बीजेपीमध्ये गुंडांचा प्रवेश, या दोन्हीचा एक समान धागा जर काढला तर म्हणजे राजकारणातल्या कुरघोडी तर आहेतच हे आपण जाणू शकतो. तुमची रणनीती उघड करायचा माझा हेतू नाही, पण हे गलथानपणावरती नेमकेपणाने ठेवलेलं बोट आहे असं नाही वाटत का तुम्हाला? काय सांगाल?
नाही, आता मुद्दा असा आहे की आता या निवडणुकीत ह्या सर्व मुद्दा होतातच. आता <clears throat> मी राज्य पातळीवर सुद्धा बोलू शकतो, राज्य पातळीवर काम केलेलं आहे मी. शिवसेनेची भारतीय जनता पक्ष गावोगावी गल्लीबोळात पोहोचण्याचं पाठीमागचं एक सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे शिवसेना. त्यांना एक प्रकारचं ते रक्षण करते होते त्यांचे, आणि म्हणून BJP इथपर्यंत गेली. आता ते त्यांची राजनीती काही त्यांचे ते त्यांचा व्यक्तिगत पार्ट आहे, परंतु आज शिवसेनेची मात्र ते फरफटच चालू केलेली आहे त्यांनी, ते तर काही जग जाहीर आहे. म्हणजे त्यांच्या असून धरलं तर चावतं सोडलं तर पळतं अशी शिवसेनेची अवस्था आहे.
अशीच अवस्था आहे. हो हो हो,
आणि त्या परिस्थितीमध्ये अजितदादांनी आता बऱ्याच वेळा अजितदादांनी खरं तर ह्या सत्तेच्या कालखंडामध्ये ही सर्व माणसं त्यांच्याकडे होती. अजितदादांनी एक अतिशय निर्मळ मनाने ह्या सर्व मंडळीवर विश्वास ठेवला. हे मंडळी स्वतः प्रचंड मोठी झाली, पण पार्टी संघटना मोठी नाही केली त्यांनी, आणि त्याच्याच परिणाम आज अजितदादांना भोगावे लागत आहे. त्यामुळं कुणाला घ्यायचं कुणाला नाही घ्यायचं ही स्थानिक मंडळी ठरवायची. दादांना काय माहीत असायचं की कोण गुंड आहे कोण हे. दादा काय कोणाची कुंडली थोडी बघून घेत होते की चला आता भविष्यकाराकडे जाऊन कुंडली दाखवून मग त्याचा पक्ष प्रवेश मुहूर्तावर घ्यायचा, अशी काय परिस्थिती थोडी होती. ह्या सर्व परिस्थितीमध्ये ह्या सर्व मंडळींनी त्याचा लाभ घेतला आणि त्याचा लाभाचं रूपांतर त्यांच्या बंड पुकारण्या इतपत मोठं झालं. म्हणजे डायरेक्ट अजितदादांना शह देण्या इतपत त्यांचं बंड पुकारण्याची हिंमत झाली. पण ती ही सगळी हवा अजितदादांनी त्यांच्यामध्ये भरलेली होती, निर्माण केलेली होती. आता हे सर्व 21 डिसेंबर 23 तारखेला सगळं स्पष्ट होईल.
स्पष्ट आहे.
थोडंसं एक पाऊल मी जरा मागे येतं, म्हणजे जेव्हा तुम्ही काँग्रेसचे शहराध्यक्षपद जेव्हा तुमच्याकडे होतं, ह्या आघाडीच्या सत्तेमध्ये तुम्ही होतात, किंबहुना पूर्ण पिंपरी चिंचवडच्या राजकारणात तुमचा हा एवढा प्रदीर्घ असा कालखंड आहे. हे सगळं घडत असताना पिंपरी चिंचवडचा जो काही विकास झाला आहे हा मुख्य शहराचा होत असताना सीमा ज्या आहेत, इकडे मग आकुर्डीतला काही प्रलंबित प्रश्न असेल, तिकडे भोसरीत काही प्रलंबित प्रश्न असेल, या सीमा भागाकडे थोडंसं दुर्लक्ष होत गेलं. काय कारण सांगता येईल नेमकं? म्हणजे आता तुमचा हा आता पुढचा प्रवास जो राष्ट्रवादीमध्ये असणार आहे, या सीमा भागाकडे लक्ष दिलं जाणार आहे का? काय सांगाल?
नाही, आता एक तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली जरा विचित्र परिस्थिती, भौगोलिक परिस्थिती जरा विचित्र आहे. एक तर रेड झोन आहे, एक MIDC आहे, एक प्राधिकरण आहे आणि त्यामध्ये नाही म्हटलं तरी प्रशासनाचं त्यामध्ये थोडेफार प्रमाणामध्ये आम्ही देखील जबाबदार आहोत, नाकारता येत नाही. अनधिकृत बांधकामं ज्या पद्धतीने झाली, अनऑथराईज बांधकामं ज्या पद्धतीने झपाट्यानं झालेली आहे ती रोखण्यामध्ये निश्चितपणे अपयश प्रशासनाला आलं आणि त्याचं प्रायचित्त आज शहर करत आहे. आणि बकालपणा नियोजित कसं असतं, लेआउट कुठेच नाही, जशी जागा आहे तशी घर. आज मी माझ्या भागाचं ज्या भागात प्रतिनिधित्व करत आहे तिथं मला एक व्यायामशाळा माझा अर्धा भाग असा आहे की प्राधिकरण बाधित आहे, तिथं मला व्यायामशाळा बांधायची तरी जागा नाही आहे, 3 गुंठ्याची जागा नाही आहे. हा इंच इंच सर्व लढवलेली. आता शेवटी असं आहे की लोकशाहीमध्ये जिकडं लोकशाहीमध्ये मताध्यकेला महत्त्व असतं.
खरं आहे.
हां, तर आता अनधिकृत बांधकामांची जर 1000 लोक असतील तर आम्हाला त्यांच्याच बाजूने बोलावं लागतं. ते बरोबर आहे का चूक आहे याचा काहीच चिंतन करावं लागत नाही, करायचा अधिकार पण नाही लोकशाहीमध्ये, कारण का मतांचं राजकारण.
अगदी
आता मतांच्याच राजकारणावर अनधिकृत घराच्या मोर्चाच्या माध्यमातून त्यांनी वातावरण पेटवलं, आम्ही राजीनामा देऊ. आज 2.5 वर्ष झाले, त्या मुद्द्याचं काय झालं? आणि ह्या सगळ्या द्विधा मनस्थितीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी अडकलेल्या आहेत. आता ह्यावर एकतर काहीतरी कडक कायद्याची घटनेमध्ये दुरुस्ती करून अंमलबजावणी करणं गरजेचं अपेक्षित आहे. हायकोर्टात बरं पिंपरी चिंचवड शहरामध्येच पहिल्यांदा असं आहे की आम्ही तेच सांगत होतो, अनधिकृत घराच्या संदर्भात कोणी राजकारण करू नये, कारण कोर्टाचे आदेश आहे. कारण का वाळूंज नाव आणि ते डांगेताई असे कोणतरी कोर्टात गेले, त्यांनी पहिलं शहर असं आहे की आमची घरं पाडावं म्हणून कोर्टात गेलेले कोणतरी नागरिकच.
बरं,
आणि ह्या अशा परिस्थितीमध्ये कोर्टानं हे दिलेले आदेश आहे, आपल्यालाच मिळाले, इतर महानगरपालिकेला काय मिळाले नाहीत. तर त्याच्यामध्ये घटनेमध्ये दुरुस्ती करावी लागणार आहे. त्यासाठी आम्ही तेच म्हणत होतो आणि हेही तेच म्हणतात, पण त्याचं मतांमध्ये रूपांतर केलं त्यांनी. आम्ही ते कदाचित कमी पडलो असेल त्यांना खरं सांगण्यासाठी, आणि आज ते लोकांना पटतंय,
म्हणजे अंमलबजावणी करायच्या ऐवजी फक्त त्याचं मतांमध्ये रूपांतर केलं गेलं.
मतांमध्ये रूपांतर केलं.
अनधिकृत बांधकामाच्या बाबतीत बहुतेक खूप पुलाखालनं पाणी वाहून गेलं, आपण पूर्वी पण बोललोय.
हो,
पण आता अनुषंगानं आलेला एक मुद्दा असा आहे की आता MIDCचा उल्लेख जो तुम्ही केला, पुन्हा पुन्हा पिंपरी चिंचवड ही उद्योगनगरी आहे, ही पुण्याची लाईफलाईन असंच मानलं जातं. ह्या सगळ्या पार्श्वभूमीवर ह्या स्मॉल स्केल इंडस्ट्री असेल किंवा पिंपरी चिंचवडचा उद्योग असेल, ह्याच्याकडे होणारं दुर्लक्ष हे सुद्धा वारंवार पुढे येते. काय सांगाल याबाबत?
नाही, आता कसं असतं की औद्योगिकरण हे शहरालगतच्या शहरामध्ये होत असतं.
ज्यावेळेस 1982 साली पुणे मेट्रोपॉलिटन सिटी झाली त्यावेळेस ती स्थलांतरित उद्योगधंदे पिंपरी चिंचवडला आले. पिंपरी चिंचवड आता शहर झालेलं आहे.
बरोबर.
जसं पुणे मुंबईपासून मीरा भाईंदरपर्यंत शहर वाढत गेलं, वसई विरारपर्यंत वाढत गेलं, ते जसं शहर मोठं होतं तसं उद्योगधंदे हे निश्चितपणे ते शहराबाहेरच जातात. कारण का एक त्याला म्हणजे ते नियमावली त्याची वेगळी येते.
बरं.
तो एक पार्ट आहे, म्हणजे तो परिवर्तनाचा तो पार्ट असतो. नवी मुंबईपर्यंत आले, नवी मुंबई इकडं खाली ठाण्यापर्यंत गेले, ठाण्याचे खाली तिकडं वसई विरारपर्यंत गेले. तसेच हे पण पुण्यापासून पिंपरी चिंचवड झालं, पिंपरी चिंचवडपासून चाकण जाईल, उद्या चाकणपासून खेडला जाईल, उद्या खेडपासून मंचरला जाईल. ही प्रक्रिया चालूच होते. कारण का तो मिळणारा वर्ग इथं आता राहणीमान पुण्यामध्ये घर ज्यांना परवडत नव्हतं ते पिंपरी चिंचवडमध्ये घ्यायचं. आता पिंपरी चिंचवडमध्ये ज्यांना घर परवडत नाही ते तळेगावला घेतात, तर तळेगावला ज्यांना पटत नाही ते वडगावला घेतात. म्हणजे ही परिवर्तनाचा तो भाग असतो. त्यामुळं औद्योगिकरण मी तर बोलतो की एक ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये औद्योगिकरण त्यावेळेस भौतिक उत्पन्न देखील वाढवण्याची गरज आहे. आज टॅक्सेसच्या संदर्भात मी प्रश्न विचारला होता महानगरपालिकेमध्ये, 400 कोटीचे थकबाकी, त्याच्यामध्ये यंत्रणा लावणं गरजेचं. केवळ तुम्ही जकातीवर ह्या गोष्टीवर अवलंबून राहून श्रीमंतीचं माजलेलं पोरगं असं असतं तसं त्या पद्धतीच्या काही कालखंडामध्ये नुसतेच खर्च करत होते, परंतु आता LBT आल्यामुळे त्याच्यामध्ये कंट्रोल आला परत. पण ह्या भौतिक उत्पन्नाचा स्रोत वर त्याच्या लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे. आता पुणे शहरामध्ये काही MIDC आहे का? महानगरपालिका चालते ना, पण त्यांचा भौतिक उत्पन्नाचा स्रोत जो असतो तो अतिशय कडक अंमलबजावणी करतात, ते जप्तीची ऑर्डर काढतात. इथं अजूनही प्रशासन दबावाखाली काम करतं. आता हे काही स्रोत आहेत, हे कडकपणे शहराच्यासाठी जे आम्ही विश्वस्त म्हणून जातो ते ती जबाबदारी ती संस्था सांभाळणे आहे ते, आणि ते निश्चितपणे ती आता भविष्यामध्ये आम्ही त्याच्यामध्ये परिवर्तन करू सगळं निश्चितपणे.
हीच अपेक्षा आहे की ह्या कडक अंमलबजावणीचं जे परिवर्तन होणं गरजेचं आहे.
हो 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 हो.
हे विचाराचा मुद्दा एवढाच होता की आत्तापर्यंत हा काय तुमचा प्रदीर्घ प्रवास जो झाला आहे, एक तुमची राजकीय प्रतिमा एक खंबीर नेतृत्व म्हणून आत्तापर्यंत समोर आलेली आहे. भाऊसाहेब भोईर नावाचं एक व्यक्तिमत्व कलाक्षेत्रातून समोर आलेलं आहे, पण ह्या दोन्हीच्या पाठीमागे असलेला भाऊसाहेब भोईर एक व्यक्ती म्हणून आज ह्या तिन्ही टप्प्यांवरून एक व्यक्ती म्हणून, एक कलाक्षेत्रातलं व्यक्तिमत्व म्हणून आणि एक खंबीर राजकीय प्रतिमा म्हणून येणाऱ्या आगामी निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून असेल किंवा मतदारांकडून असेल, ह्या तिन्ही टप्प्यांवरती तुमच्याकडूनच्या अपेक्षा लोकांच्या वेगळ्या आहेत. एक व्यक्ती म्हणून, एक व्यक्तिमत्व म्हणून, एक राजकीय प्रतिमा म्हणून. दादा, आता ह्या तीन टप्प्यांवरती काय वाटतं तुम्हाला, काय सांगाल?
नाही, आता राजकीय प्रवास माझा खूप लहान वयामध्ये त्या मनाने खूप मोठा झाला, पण खूप गमवलं पण आयुष्यामध्ये.
अनेक दुःख आली, वडील गेले, पत्नी गेली, विशेषतः पत्नी गेले तर म्हणजे पूर्ण मी अर्धाच झालो पूर्ण. आणि अशा परिस्थितीमध्ये पण आपल्यापेक्षा खूप मोठी दुःख असलेल्या झाडाखाली जाऊन बसलं की आपली दुःख छोटी होतात. त्यामुळं मला एक फायदा झाला आयुष्यामध्ये की राजकारणापेक्षाही कलाक्षेत्रामध्ये जे दिग्गज मंडळींचा वैचारिक सहवास मिळाला, रामचंद्र देखणे असतील, पद्मश्री नारायण सुर्वे, दिवंगत नारायण सुर्वे सर असतील, हृदयनाथजी मंगेशकर असतील, यांनी मला माझ्यावर अतोनात प्रेम केलं, अतोनात प्रेम करतात. आणि ही सर्व मंडळी मला थोडं ॲक्च्युली म्हणजे खरं जर सांगायचं झालं तर मला मी तसाच खूप असं हे म्हणजे इमोशनली माणूस आहे त्या, पण माझं ते इमोशन्स यांनी खूप मला धीर दिला, म्हणून मी आज तुमच्यामध्ये एवढं मुलं मोठी करण्याचं आव्हान होतं. मुलगी लहान, मुलगा लहान, घरात कुणीच नाही, अशा पद्धतीने मी माझ्या सख्खे माझ्याजवळ कुणीच मला साथ दिली नाही, आई सोडली तर. आणि ते साथ नाही दिली, अर्थात ते आपण त्यांना नावं ठेवण्यापेक्षा आपल्या कर्मामध्ये कुठंतरी दोष आहे असं समजून त्याला सामोरं जायचं. मी कधी कुणावरही हां, आपल्या कर्माचा तो भाग समजून आपण, पण त्यातून मोरया गोसाईच्या पुण्याने सद्गुरू वामनराव पै असतील, हे विचारांनी मला, विचारांची संगत मला मिळाली.
त्यालाही तेवढं मोठं मन असावं लागतं ही.
आणि कारण का माणूस पूजेवर नाही तर विचारांच्या पूजेवर टिकतो. विचारांची पूजा होणं महत्त्वाचं असतं. आणि म्हणून मी पूजा फार करत नाही, मी विचारांची पूजा करतो. या सगळ्या कालखंडामध्ये अनेकांनी मला धीर दिला. त्यातील एक धीर देणारे एक दुसरे एक नेते म्हणजे अजितदादा पवार देखील. मी पक्षाचा नसताना माझी पत्नी गेल्यानंतर मला 1.75 तास, म्हणजे इकडे कुठेतरी कार्यक्रम होता म्हणून आले राज्याचे उपमुख्यमंत्री, असं नव्हतं तर खास सांत्वन करण्यासाठी. मग शेवटी राजकारणापलीकडे काही नाते असतात आणि ते हेच त्यांना बाकीचे मग त्याच गोष्टीचा आरोप होणं, मग मी म्हणलं सारखा आरोप होणं, अजितदादांचा माणूस, अजितदादा, मग अजितदादाकडे जातो ना. पण काही राजकीय ह्या सगळ्या घडामोडी अशा आयुष्यामध्ये अनेक, आणि मला माझ्या जवळच्या मित्रांनी खूप मोठे मोठे धोके दिले राजकारणामध्ये, खूप मोठे धोके दिले. पण परमेश्वर करो त्यांना, आणखीन परमेश्वर मोठं करो. मी त्यांच्या मोठे होण्यानं माझे काय मी छोटा होत नसतो, परंतु अशी प्रथा पडू नये.
नक्कीच.
पण याचा अर्थ परमेश्वराने 4 मित्र म्हणजे सोडून गेले, पण मला 100 मित्र चांगले भेटले. राजूशेठ सांगलासारखे वडील बंधू भेटले आणि कृष्णकुमार गोयल सारखे मित्र भेटले, हेमेंद्रभाई शाह बंधूच, म्हणजे मित्र म्हणणं उचित नाही, ते माझे थोरले बंधूच हे सर्व. वडिलांचं प्रेम मला राजूशेठ सांकला देत आहेत. आणि जातीचा ना कशाचा कशाचा आमचं साथ, पण एक मन जुळली. त्यांची पत्नी भाभी, त्याला भाभी माज म्हणतो मी त्यांना, आईगत प्रचंड प्रेम करते. म्हणजे अशी माणसं पण गेली तर धोके खूप लोकांचे दिले, पण त्याच्यापेक्षा काही पटीने मला चांगली माणसं पण भेटली.
चांगलं माणूस
अजितदादा पवारांमुळं मी माझी इमोशनली अटॅचमेंट आहे त्यांच्याशी. आम्ही एकत्र कालखंडामध्ये प्रवास केलेला राजकारणामध्ये, मी कार्यकर्ता म्हणून आणि त्यांनी नेते म्हणून, म्हणजे ते नेतेच होते. पण ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही भान ठेवून काम करत आलो, चांगले हे केलं. कलाक्षेत्रामध्ये मला नावलौकिक मिळवून देण्याचं काम अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद पिंपरी चिंचवड शाखेचे सर्व सदस्य असतील आणि मी झपाटलेलो अशा पद्धतीने काम केलं. का शेवटी शहराची ओळख ही तुमच्या शहरामध्ये चांगले संस्कारक्षम व्यक्तिमत्व कोणती आहेत, कोण शास्त्रज्ञ आहे, कोण क्रीडा क्षेत्रातील नामवंत आहे, कोण कलावंत आहेत, ह्यावर त्या शहराची ओळख प्रामुख्याने घेतली जाते. जसं पुणे हे विद्येचं माहेरघर आहे, तर पुणे आपलं आता विद्येचं माझं घर झालेलं आहे. अशी ह्या सगळ्या परिस्थितीतून आम्ही सर्व मंडळी झपाटलेलं काम केलं. पदं येतात, पदं जातात, पण पद टिकवण्यासाठी सातत्याने संस्थात्मक कामातून लोकांच्या अंतःकरणामध्ये स्थान मिळवावं लागतं, त्यावेळेस तुमचे पद टिकते. पदामध्ये काय, पदामुळे एका वर्ष, 2 वर्ष, फार तर 5 वर्ष, 10 वर्ष, नंतर काय.
नंतर खरंय,
पण तो ही सगळी गोष्टीचं भान ठेवून यशवंतराव चव्हाण आम्ही बऱ्यापैकी जास्त नाही वाचन, पण थोडंफार मी वाचत असतो. त्यामुळं हे सगळं आत्मसात करून वाटचाल करत असतो. मी राजकीय आव्हानं कायमच स्वीकारलेली आहे, राजकीय आव्हानं आजही स्वीकारलेली आहे.
बरोबर.
आज तर मला खूप चान्स होते, कोणताही नेता 8 नगरसेवक घेऊन कोणत्या पार्टीत जाण्याचं सामर्थ्य दाखवलं नाही. मी 8 नगरसेवक आणलेत, कुठेही गेलो असतो, कुठेही माझं पुनर्वसन झालं असतं. पण मला ते तात्पुरतं तकलातून कुणाला तरी फसवून मला पुनर्वसन करून घ्यायचं नाही, स्वतःचं लढूनच मला पुनर्वसन काय स्वतःचं करायचं आहे आणि ते मी सिद्ध करेल. एक ही निवडणूक होऊन जाऊ द्या, मग मी दाखवल की राजकारणाची विश्वासार्हता लोकांमध्ये काय असते. आणि मी आजपर्यंत कोणत्याही म्हणजे मला कोण TDR king म्हणत नाही, मला कोणी हा ठेकेदाराचा हस्तक म्हणत नाही. मी राजकारण कधी महानगरपालिकेमध्ये व्यवसायीकरण कधी केलं नाही असं, त्यामुळं त्याचा आज स्वाभिमान आहे मला, अहंकार नाही पण स्वाभिमान निश्चित आहे. कारण काय, असं काहीतरी गोळा बेरीज करून राजकारण, अर्थकारणातून राजकारण, राजकारणातून अर्थकारण ही नीती माझी कधीच नव्हती. मी घरचं विकून राजकारण केलेलं आहे, त्यामुळं राजकारणामध्ये निश्चित मी भविष्यामध्ये परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही.
बोलता बोलता आता तुम्ही वामनराव पैंचा जो उल्लेख केला, म्हणजे त्यांच्याच शब्दात सांगायचं तर प्रवास करताना एखाद्या स्टेशनवर कोणी पाणी प्यायला उतरलं म्हणून प्रवास थांबला असा त्याचा अर्थ होत नाही.
नाही. हां,
तुमच्या मनाची ही जी काय जडणघडण आहे, मग रामकृष्ण मोरेंकडून तुमच्या मनाचा आलेला तो पगडा असो, वामनराव पैंचा तुमचा काय संपर्क आला असो, हृदयनाथ मंगेशकर किंवा रामचंद्र देखण्यांचा मागेच तुम्ही उल्लेख केला, अजितदादांच्या बाबतीत तुम्ही सांगितलं की या सगळ्यांच्या मधून एक तुमचं एक खंबीर नेतृत्व, एक खंबीर व्यक्ती जी परत एकदा उभारली गेली या सगळ्या आयुष्यातल्या पडझडींमधून सुद्धा. खरं तर या प्रवासाबद्दल बोलण्यासोबत खूप आहे, पण ते या मुलाखतीत मी मुद्दाम घेत नाही, कारण भाऊसाहेब भोईर व्यक्ती आणि व्यक्तिमत्व याविषयावर आपण नक्की पुन्हा पुढच्या वेळी भेटू, कारण हा प्रवास आहे फक्त आपण राजकीय विश्लेषणाचा. त्यामुळे आजच्या या प्रवासात भाऊसाहेब इथेच थांबूया. धन्यवाद.
धन्यवाद, नमस्कार.